तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
नोकरीची ऑर्डर आणि वडिलांच्या मृत्यूचा संदेश एकाच वेळी. दुःखद प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी दिला मायेचा आधार. हातामध्ये शिक्षकाच्या नोकरीची ऑर्डर मिळाली. हा जीवनातील अत्यानंदाचा क्षण आणि नेमके त्याचवेळी मोबाईलवर मेसेज आला की वडिलांचा मृत्यू झाला आहे. मन सुन्न करणारी ही घटना. जुन्नर येथील हरिभाऊ दिगंबर विरणक या शिक्षकाला गुरुवारी एकाच वेळी अपार आनंद आणि अपार दुःख अशा स्थितीला सामोरे जावे लागले. वडिलांच्या मृत्यूने धक्का बसलेल्या त्या शिक्षकाला कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी आधार दिला, त्याचे सांत्वन केले. वडिलांच्या अंत्यदर्शनाला जाण्यासाठी गाडीची व्यवस्थाही केली. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या संवेदनशील आणि माणुसकीच्या मनाचे दर्शन मुलाखतीसाठी आलेल्या उपस्थित शिक्षकांना झाले आणि या घटनेचे साक्षीदार होताना त्यांच्याही डोळ्याच्या कडा ओलावल्या गेल्या. कोल्हापूर जिल्हा परिषदेमार्फत गुरुवारी 27 जून रोजी सर्किट हाऊस येथे शिक्षक भरतीची प्रक्रिया आयोजित करण्यात आली होती. पवित्र पोर्टलद्वारे निवड झालेल्या शिक्षकांना पदस्थापनासाठी बोलविण्यात आले होते. समुपदेशनद्वारे पदस्थापनेची प्रक्रिया सुरू असताना शिक्षक हरिभाऊ दिगंबर विरणक यांच्या वडिलांचे निधन झाले असा मेसेज आला. समुपदेशनासाठी आलेल्या शिक्षकांच्या वडिलांचे निधन झाल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांना समजली. मुख्य कार्यकारी अधिकारी सभागृहाबाहेर आले, त्या शिक्षकाचे सांत्वन केले, धीर दिला आणि त्या शिक्षकांना स्वतःच्या गाडीतून पोहोचविण्याचे नियोजन केले. स्वतः त्या शिक्षकाला गाडीपर्यंत घेऊन गेले, ड्रायव्हरला सूचना केल्या. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी दाखविलेली संवेदनशीलता, माणुसकी आणि तत्परता या साऱ्या प्रसंगामुळे उपस्थितांचे मन मात्र हेलावून गेले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.